नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिले कंडोनेशन जर तुमचा मंजूर झाला असेल तर त्याविरुद्धचं अपील हे कोणाकडे करणं गरजेचं आहे या संदर्भात अनेक लोकांमध्ये संभ्रम असतो की अपील कोणाकडे दाखल करावं किंवा कोणाकडे ते टेनेबल होऊ शकतं. या संदर्भात देखील विविध प्रकारचे प्रश्न हे आपल्याला भेडसावत असतात. त्यामुळे त्या प्रश्नांचे उत्तर समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून आपण करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कोणताही फेरफार झाला असेल तर त्याला जर चॅलेंज करायचं असेल तर त्याची मुदत ही कायदेशीर मुदत ही तीन वर्षाची असते आणि तीन वर्षानंतर जर तुम्हाला तो फेरफार चॅलेंज करायचा असेल, आव्हानित करायचा असेल किंवा त्याला रद्द करून घ्यायचा असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण महाराष्ट्र जमीन महसूल संहिता याच्यातील कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये अपील दाखल करतो. परंतु अपील दाखल करण्यासाठी जर विलंब झाला असेल तर तो विलंब माफ करून घेण्यासाठी याच कोडमधील म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट कलम दोनशे एक्कावन्न अन्वये ज्या कारणासाठी तुम्हाला अपील दाखल करायचं होतं त्या कारणासाठी जर विलंब झाला असेल तर तो विलंब हा आपल्याला माफ करून घेऊन ते अपील आपलं ॲडमिट केलं जातं. परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये विलंबाचा अर्ज हा मंजूर झाल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होते की त्याविरुद्ध देखील अपील केलं जातं आणि अपील हे कोणाकडे करावं या संदर्भात कोडमध्ये तरतूद असताना देखील काही लोक हे चुकीच्या पद्धतीने अपील दाखल करतात किंवा ज्यांना अथॉरिटी नाही आहे, ज्यांच्याकडे ज्युरिडिक्शन नाही, ज्यांच्याकडे अधिकार क्षेत्र नाही आहे अशा अधिकाऱ्यांकडे अपील दाखल करतात. जनरली प्रचलित पायंडा असा आहे की जर एस डी ओकडचं अपील असेल तर त्याविरुद्ध अपील हे कलेक्टर साहेबांकडे जातं, त्याविरुद्धचं त्यानंतर दुसरं अपील हे आयुक्तांकडे जातं आणि तिसरं अपील हे मिनिस्टर म्हणजे मंत्रालयाकडे जातं. असा जनरल म्हणजे सर्वसामान्य पायंडा आहे. परंतु डिले कंडोनेशनच्या संदर्भात यामध्ये अशा स्वरूपाची तरतूद नाही. तर ते समजून घेत असताना आपल्याला दोनशे सत्तेचाळीस, दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न आणि दोनशे एकोणसाठ या तरतुदींचं अवलोकन करणं फार गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर विलंब माफीचा अर्ज हा दाखल केला असेल आणि तो जर विलंब माफीचा अर्ज मंजूर झाला तर त्याविरुद्ध अपील हे तुम्ही कुठे करू शकता? तुम्ही म्हणाल की डायरेक्ट आम्ही कलेक्टरकडे जाऊ, पण कलेक्टरकडे गेल्यानंतर ती अपील हे टेनेबल होत नाही. अशाच प्रकारचं एक प्रकरण न्यायालयासमोर आलं आणि न्यायालयासमोर हा प्रश्न होता की डिले कंडोनेशनच्या अपीलच्या विरुद्ध अपील जर मंजूर झालं असेल, डिले कंडोनेशनचा अर्ज जर मंजूर झाला असेल आता अपील डिले कंडोनेशनचा अर्ज मंजूर झाला म्हणजे काय की एस डी ओ साहेबांनी जे दाखल केलेलं अपील होतं ते ॲडमिट केलं आणि त्याविरुद्ध जर तुम्हाला अपील करायचं असेल तर ते अपील करण्यासाठी तुम्ही कोणत्या अथॉरिटीकडे जाणं गरजेचं आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर त्या प्रकरणामध्ये त्यांनी ते डिले कंडोनेशनचं अपील अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांकडे, ॲडिशनल कलेक्टर साहेबांकडे अपील दाखल केलं. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की या स्वरूपाचं अपील माझ्याकडे टेनेबल नाही आणि त्यांनी ते रिजेक्ट केलं. त्याविरुद्ध त्यांनी न्यायालयामध्ये म्हणजे हायकोर्टासमोर आले आणि हायकोर्टमध्ये हे प्रश्न निर्माण झाले की आता जर डिले कंडोनचं अर्ज मंजूर झाला असेल तर त्याचं अपील काय, तर त्यामध्ये न्यायालयाने दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे सत्तेचाळीस आणि दोनशे एकोणसाठ या सगळ्या तरतुदींचं अवलोकन केलं. तर त्या सगळ्या तरतुदींचं अवलोकन केल्यानंतर न्यायालयाने असं सांगितलं की जर विलंब माफीचा अर्ज हा मंजूर झाला असेल आणि त्याविरुद्ध जर समोरच्या व्यक्तीने अपील केलं असेल तर ते अपील हे स्टेट गव्हर्नमेंटकडे चालेल, म्हणजे ते दोनशे एकोणसाठ खाली स्टेट गव्हर्नमेंट यांच्याकडे मेंटेनेबल होईल. परंतु आपले बाकीचे वकील मित्र किंवा काही लोक हे ते अपील जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करतात. तर या न्यायनिर्णयानुसार ते जे अपील आहे तर ते फक्त स्टेट गव्हर्नमेंटकडे म्हणजे मंत्रालयामध्ये मंत्रालयामध्ये ते अपील हे दाखल करावं लागेल. जर तुम्ही ते अपील मंत्रालयामध्ये दाखल केलं नसेल तर ते अपील तुमचं मेंटेनेबल होणार नाही. अशा स्वरूपाचा निर्णय या प्रकरणामध्ये दिला. म्हणजे या निर्णयाचा जे बाकीचे वकील बांधव असतील त्यांना देखील फायदा होईल की कारण त्यांच्या मनात देखील हा प्रश्न असतो की आणि ज्युनियर वकील जे असतात त्यांना देखील याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो की विलंब माफीचा जर अर्ज मंजूर झाला तर त्याविरुद्ध तुम्हाला अपील हे करायचं असेल तर ते स्टेट गव्हर्नमेंटकडेच करावं लागेल आणि त्यासाठी कायदेशीर तरतूद ही दोनशे एकोणसाठ मध्ये करण्यात आली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात.